नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी ना हे जव आहेत याची साल काढलेली आहे, असं हे दुकानात मिळतं आपल्याला. त्याच्यापासून मी एक रेसिपी बनवणार आहे, डाएटसाठी बनवणार आहे. हे खूप हेल्दी असतात आपल्या शरीरासाठी आणि डाएटसाठी खूपच काम करतात. हे असं याच्यापासून मी एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्हीही असं करून बघा, ही रेसिपी खूप छान लागते खायला आणि डाएटसाठी एक नंबर आणि पोटभरीची ही रेसिपी आहे. एक वाटी मी जव घेतलेले आहे, अशी एक वाटी, ते मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले आहे. फुलून ते मस्त असे एवढे होतात पहा, छान. आणि आपल्याला हे भिजतच ठेवायचे आहेत, भिजवल्याशिवाय करायचे नाही ते. हा, त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला 2 टोमॅटो घेतले, 2 शिमला मिरची घेतले, 1 कांदा, लसूण, अद्रक आणि वाटाणे घेतलेत सोलून, हिरवे आहेत हे आणि सोलून घेतलेत आपल्याला, हे वाटीभर झालेले आहेत ते. आणि गाजर घेतलेला आहे, त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे. आता गाजर, टोमॅटो आणि सिमला मिरची, कांदा हे सगळं मी कापून घेते व्यवस्थित बारीक. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मी तूप घालून घेतलेले पहा, असं तूप घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक मोठी वेलची, मसाला वेलची, 2 छोट्या वेलच्या आहेत त्या घालून घ्यायच्यात आणि 2-4 काळी मिरी आहे आणि 2-4 आपलं लवंगा आहेत आणि दालचिनी आणि हे स्टार फूल आहे. हे सगळं आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे याच्यामध्ये पहा असं. आणि मी हे जिरं नाही आहे, शाही जिरं आहे, शाही जिरं, जिरं नाही. आणि हे असं आपल्याला सगळं हलवायचं आहे. आणि हे तमालपत्र आहे ते असे आपल्याला तोडून घालायचे आहेत पहा, मस्त अशी फोडणी करून घ्यायची आपल्याला छान. दालचिनी हे सगळं आपलं खडा मसाला चांगला परतून झालेला आहे. त्याच्यात टाकणार आहे मी अर्ध ग्लास पाणी.
पाणी टाकले अर्ध ग्लास. थोडी उकळी आल्यानंतर आपल्याला हे जव त्याच्यात घालायचे आहे. 2 शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचे आहे. छान पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण थोडंसं त्याच्यात मीठही घालून घेऊ, असं थोडंसं. आणि त्याच्यात आपण हे जव टाकून 2 शिट्ट्या काढून घेऊ. पहा, मी याच्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे असं करून आपण याच्यामध्ये 2 शिट्ट्या करून घेऊ. झाकण लावून घेते आता मी आणि 2 शिट्ट्या काढून घेते. पहा, आता कुकर खोलते मी. पहा, त्याच्यातलं पाणी पूर्ण आटून गेले. पहा, त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे. म्हणजे अर्ध ग्लास पाणी आपल्याला याच्यासाठी पुरेसे आहे. पहा किती मस्त खुललाय तो आणि छानच शिजलेला आहे. आपण पाहू शकता, हा पहा किती शिजलेला आहे तो. आणि ह्याच्यापासून आता आपण पहा तेल तापलेले आहे, त्याच्यामध्ये मी आता ह्या मिरच्या आहे त्या अशा चांगल्या फ्राय करून घेते. पहा, ह्या मिरच्या आपल्याला चांगल्या फ्राय करायच्या त्याच्यामध्ये मस्त अशा. पहा, अशा कुरकुरीत झाल्या पाहिजेत त्या. मिरच्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. मी आता ह्या काढून घेते. पहा, अशाच काढून घेते हाताने. मस्त खरपूस झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता त्याच्यात टाकायचा आहे हा कढीपत्ता. कढीपत्ताही चांगला खरपूस आपल्याला करून घ्यायचा आहे. कढीपत्ता झालेला आहे, तो सुद्धा मी आता काढून घेते आपल्या डिशमध्ये. पहा, मस्त खरपूस झालेला आहे तो. आता मी त्याच्यात टाकणार आहे चिरून घेतलेला कांदा. तेल थोडंच टाकलेलं आहे, 2 चमचे. हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि हा कढीपत्ता आहे थोडासा उरलेला, तो सुद्धा घालून घेतोय. पहा, हे असं सगळं आपल्याला शरीरासाठी उपयुक्त आहे, केसांसाठी कढीपत्ता पण उपयोगी आहे. हे सगळं असं आपलं डाएटसाठी सुद्धा आहेच, पण आपल्या शरीरासाठी पण कढीपत्ता, गाजर हे सगळं उपयोग आहे. त्याच्यामुळे हे सगळं मी घालून घेणार आहे याच्यामध्ये.
पहा, छान परतून झालेलं आहे. आता मी टाकणार आहे गाजर टाकणार आहे, ते सुद्धा परतून घेतलेलं आहे. मी कापून घेतलं हे सगळं. गाजरही छान आपले परतले आहे. त्याच्यात घालणार आहे मी शिमला मिरची. शिमला मिरची चांगली घोळून घेते. आता घालणार आहे टॅमॅटो. पहा, हे सगळं मी बारीक जास्त कापलेलं नाही आहे, थोडं मोठंच ठेवलेलं आहे. असं सगळं परतून घ्यायचं आपल्या भाज्या. आणि आपल्याला आता वाटाणाही घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. पहा, छान असा वाटाणा घातलाय. कलरफुल रेसिपी होणार आहे आपली आणि डाएटसाठी आहे. आणि जव म्हणजे सातू, सातू हे आपल्याला पाहायला मिळतात. पहा, होमामध्ये बसतो तेव्हा सातू टाकतात होमामध्ये आणि त्या सातूपासून आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. ह्याचं मी सगळं झाकून व्यवस्थित शिजवून घेते. पहा, आता हे सगळं शिजलेलं आहे आणि वाटाणे पण आपले शिजलेत. पहा, मस्त असे दाबून बघितलेत मी, छान झालेत. आणि याच्यात टाकणार आहे अद्रक आणि लसूणची पेस्ट मी वाटून घेतली, फ्रेशवाली आहे ती पण अशी सगळी घोळून घेणार आहे. आपल्याला याच्यात जास्त काही टाकायचं नाही आहे मसाला वगैरे. आणि मीठसुद्धा थोडंसं घालून घेते चवीनुसार. पहिलंसुद्धा घातलेलं आहे मी, त्यानुसार मी घालून घेते हे असं. पहा, आणि आता आपल्याला ह्याच्यात सोडायचं आहे सातू किंवा जवस, काय जवस नाही सॉरी जव, हे असं सगळं घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. पहा, मस्त आपलं होणार आहे. पहा, छान मिक्स झालेलं आहे आणि याची चव एवढी भारी लागते ना, खूप छान लागते. कारण आपण खडे मसालेसुद्धा आपण त्याच्यामध्ये घातलेले आहे शिजायला. हे सगळं असं छानपैकी मी हलवून घेतलेले आहे. आणि त्याच्यात आपल्याला थोडासा गरम मसाला तुम्हाला वाटलं तर घालू शका, नाहीतर नाही घातला तरी चालेल, पण मी थोडासा असा घालते म्हणजे जास्त चांगली चव येईल त्याला. पहा, आणि सगळं हलवून व्यवस्थित छान आपली डाएट खिचडी किंवा असं जवापासून पुलाव किंवा बिर्याणी असं म्हणू शकता. आणि ह्याचं तुम्ही जवापासून तुम्ही चिला बनवू शकता, भिजत घालून वाटून छानपैकी त्याचा चिला होतो, अनेक पदार्थ होतात त्याचे.
पहा आता आपले झालेलं आहे हे छान. एक चांगली वाफ घेते आणि आपण हे वाढवून घेऊ. आता आता वाफ देऊन रेडी झालेली आणि मी ह्या मिरच्या घेतलेल्या होत्या हे करून तळून, त्या आता आपल्याला याच्यावर टाकायच्यात. पहा असं कुस्करून टाकायच्यात असं, कारण आपण तिखटाचं काहीही ह्याच्यात घातलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामुळे चांगला स्वाद येईल त्याचा. पहा ह्या मिरच्या आहेत चांगल्या अशा कुस्करून घालणार आहे मी. किती खरपूस भाजल्या पण आहे. आणि हा कढीपत्ता पाहू शकता तुम्ही किती मस्त छान असा खरपूस तळला गेलेला आहे. आणि त्याच्यावर घालणार आहे मी अशी ही कोथिंबीर. पहा सगळं छान आहे. असं तुम्हाला वाटलं तर करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मस्तच लागणार आहे. तुम्ही हा असा करून बघा. जव यापासून पुलाव किंवा तुम्ही काही नाव देऊ शकता. डाएटसाठी भरपूर चांगला असणार आहे.